रिवर्स फॉरवर्ड आहे ना. रिवर्स असलं तर पंपिंगची मोटर चांगली.
बैलांची असं डांब असते सोड, बैल उभी राहत नाही, पळत.
काय झालं?
सर्व बैल चांगली आहेत, नाही काय.
किती पोटाला टाकायचं काय ते. एका मालकापासला जोडा.
शिंगतोंड एक नंबर अशी जातीवंत, अतिशय चांगल्या मापाची आणि देखणी रुबाबदार मस्त
शिंग लावला असेल बैलाला.
छान. बैलांना करंट बी छान आहे. शिंगा तोंडाला एक नंबर अशी नामांकित. कसा फवारा करतोय बघा, अतिशय करंट म्हणावं लागेल. नागासारखाच बावरतोय. छान मस्त. रविआप्पा इथापे हे व्यापारी आहेत चिंदवलीचे. त्यांच्याकडं मोठी बारीक सारीक चांगली मस्त देखणी रुबाबदार अशी बैल येतात. आत्ता आपण त्यांच्याकडं एक बैल नवीन आलाय, त्यांच्या गोट्यावर आलोय पाहायसाठी. अतिशय सुंदर हा बैल आहे, अतिशय भारी बैल.
गोठा बाजूला असतो.
काय काय निघतं काय काय ना पत्ते लागतं.
ताकद आल्यावर
त्यात बोजा लई घराला आपल्या भागात असं खराब लागतं. परत ते लोड असतो.
अतिशय जातवान देखणी रुबाबदार अशी ही सुंदर बैल आपण पाहतोय. आपल्याला मार्गदर्शन करतायत सोमा डॉक्टर बावधन, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभलेलं आहे. ते चालले होते सध्या कुठल्या तरी गोट्यावर, पण ते म्हणले येतो बैल पाहायला. त्यांचं बी खूप मार्गदर्शन महत्त्वाचं आहे. आत्ता जिल्ह्यामध्ये चांगलं त्यांचं नेटवर्किंग आहे. प्रत्येक गोट्यावर खूप खूप लांब मेढा खरसुंडी असेल, हे लांब लांब जातात,
बैलाला शिकवले का तुम्ही उभा राहतो इथं कसा बी हल्ला तरी तो इकडे निघतो.
टप्प्या दुसरं वासरू ना
बैलांसाठीच केले गोष्टी.
ते काय मांडव त्याच्यावर कागद टाकलं.
हम्म. खाली गायांनी असते ना.
मारत नाहीत काय नाही बैल.
दिला का फोन तुमचा?
नाही नाही.
उत्तम आणि नाही.
मशव्यात होता ना बैल ह्यो पहिला सासवडचं.
नाही नाही, सा सासवडमध्ये मसलत नाही. आशिष पवार आहे त्याच्यापासून.
नाही, ते पहिल्या मालकाकडे असणार.
मग पाय राजगिरीनं आणला सातारला आणि ते आम्ही गेलो आणि ते आमचा मावस भावा म्हणला शेतकरी जायचंय, वाढदिवस आहे.
मग त्या ह्यानं
हा.
नानावर ना.
बैलांना शिंग तोंड लय भारी ह्या सर्व बैलांना. शिंग म्हणजे लय भारी. दोन सर्वच बैलांची शिंग चांगली. त्या बी बैलाची, ह्या दोन नंबर बैलाची शिंग काय आहे? रेखीव शिंग. पलीकडच्या बैलाची, अलीकडच्या ह्या बी बैलाची शिंग चांगली.
शेतकऱ्याची बैल आहे शंकर. ती शेतकरी काय होतं, सहसा पट्ट्या मारत नाही शेणाला. ती बाजारला येऊन ठेवली. सारखं गोळा गोळी असल्यामुळे शिंग बारीक.
लव्यासारखा घालणार असल्यावर काय ठेवतो होय?
तरी काय म्हाताऱ्याला आमच्या एवढीशी घाण खपत नाही बुडक्यात आली.
नाही नाही.
हो.
लय लुस्कान हे मरे गेले त्या. साडीच आहे ती, काचत नाही. नऊवारी साडी. बस बस गेला सोडा. हो, राहू दे उद्या. हो. अठरा वावगड होते.
जाऊ दे तुला कसलं.
सासरवाशी भारी आहे का? आपण मी एकदा अशी गाडी घेतली होती. वर गाडी डोंगराकडे गेली थांबाय दोघाला घ्यायची नाही. तू कुठला बैल होता माहिती का? प्रताप नेहाला कोसा. हो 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 चालतंय बैल. हो हो.
डॉक्टरनं धरा दिला काढल शिंग बारी उठवल.
नाही झालं आता. रानात नुसती काय काय माहिती.
हो हो.
चालू असणार हानतेत ती कामाला तिथं नाही.
मग तेच की ती दोन कटाळल्या गतच आहे.
दोन धुतले असणार आहे. दोन दोन तीन.
गेलं कापताना काय नाही.